मी अ, माझ्या बहिणीला दोन महिन्यापूर्वी अ, अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ दिलेले होते. आपण तिच्याच तोंडून ऐकू की तिला काय रिझल्ट आला.
मी दोन महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर दोघं घेतलेले होते. त्याच्यामुळे मला प्रेग्नेन्सीचा रिझल्ट आलेला आहे. टू मंथची प्रेग्नेन्सी आहे मला आता. फर्स्ट वीक आपलं फर्स्ट मंथमध्येच मला रिझल्ट आलेला आहे. खूप इफेक्टिव्ह आहे औषधी.
किती वर्षापासून अ, प्रयत्न करत होते तुम्ही?
चार पाच वर्षापासून ट्राय करत होते आम्ही, तरी काही प्रेग्नेन्सी राहिली नाही. खूप दवाखाने केले, मोठ्या मोठ्या डॉक्टरांचे, म्हणजे डॉक्टरचे वगैरे, पण काही रिझल्ट आला नाही. मला याच्यापासून रिझल्ट आलेला आहे.
तुम्ही दुसऱ्यांना काय सल्ला देऊ शकता की हे दुसऱ्यांनी घ्यावं का?
मग नक्कीच घेतलं पाहिजे, कारण की म्हणजे आता ज्याला प्रेग्नेन्सी राहत नाही आहे त्याला माहिती आहे की त्याचं समोरच्याचं दुःख काय हवं असं. आता आपण मी घेतलं, मला माहिती आहे मी कोणत्या तकलीफमधून जायला. आता समोरच्याला जर आपण सांगितलं आणि त्यांनी जर घेतलं, हा नाही कुठंतरी यांनी आपल्याला सांगितलं बा फायदा केला असं होईल, तर मी नक्कीच कोणाला पण रेफर करेल की इतर दवाखाना करण्यापेक्षा हे आयुर्वेदिक पण आहे आणि घेतलं पाहिजे बा.
घेतलं पाहिजे.
याच्यावर असं दुसरा काही साईड इफेक्ट पण नाही आहे, चांगलंच आहे शरीरासाठी.
हर हर रियांश, घर घर रियांश.
घर घर रियांश.